एका गोष्टीचं बीज रोवलं जातं नाटकाची आई असलेल्या लेखकाच्या मनात. त्या बाळाला बाहेर पडायला कधी बराच वेळ लागतो तर कधी चटकन डिलिव्हरी होते. लवकर पडो वा उशिरा, पण प्रसूती वेदना या लेखकाच्या नशिबी असतातच. मग त्या बाळाचं बारसं केलं जातं आणि आपण त्याला टोपण नावाने म्हणतो संहिता. मग या बाळाच्या वडिलांचा शोध सुरू होतो, तो म्हणजे दिग्दर्शक. लेखक आणि दिग्दर्शक दोघे मिळून आई वडिलांप्रमाणे त्या बाळावर संस्कार करतात. मग त्या कुटुंबात काही नट मंडळी येतात जी त्या कुटुंबाचा अविभाज्य भाग होतात. मग सुरू होतो त्या संहितारूपी बाळाचा नाटक नावाच्या ध्येयापर्यंतचा प्रवास. संस्कारांची तालीम दिवसागणिक संहितेला आणि नटांना सुज्ञ करत असते. परकाया प्रवेशाची नवीन वस्त्र प्रत्येक नटाला याच संस्कारातून मिळतात. मग सुरू होतो ते पात्र शोधण्याचा प्रवास. विंगेतून त्या अवकाशात प्रवेश करताना प्रत्येक नट आपल्या व्यक्तिमत्वाची वस्त्र झटकून त्या पात्राच्या वस्त्रात शिरण्याचा प्रयत्न करतो. मग ते नवीन वस्त्र कुठून उसवायचं आणि कुठून घट्ट करायचं हे दिग्दर्शक ठरवतो. हळूहळू रांगणारं नाटक उभं राहू लागतं. गोष्टीचं रूपांतर एका अनुभवात होऊ लागतं. मग तो अनुभव अजून समृद्ध करण्यासाठी नेपथ्य, प्रकाश, संगीत यांची कुटुंबात एंट्री होते. आता कुटुंब म्हटलं की भांड्याला भांड हे लागणारच, पण तिथेही मी पेक्षा आम्हीची भावना असली तरच ते कुटुंब समृद्ध होतं. मग एकमेकांचे रुसवे फुगवे काढत कुटुंब आपल्या ध्येयाकडे धावू लागतं आणि मग उजाडतो प्रयोगाचा दिवस. इतक्या दिवसांचे कष्ट अखेर रसिक मायबाप प्रेक्षकांसमोर येणार असतात. रंगमंच सजू लागतो. नेपथ्य, प्रकाश यांनी तो उजळून निघतो. नटांच्या चेहऱ्यावर रंग चढू लागतो. परकाया प्रवेशाचं गारूड त्या नटाच्या मनातून भिनू लागतं. अखेर तिसरी घंटा होते आणि पडदा उघडतो. पुढचा बराच काळ प्रेक्षक आणि कलाकार एका अनंत अवकाशाच्या सफरीला निघतात. हसू, रडू, टाळ्या, उसासे यांनी नाट्यगृह भरून वाहू लागतं. अखेर भरतवाक्य होतं आणि पडदा पडतो.
नाटक संपलं तरी नट संपत नाही. त्याचा नट ते माणूस हा समृद्ध प्रवास सुरू होतो आपल्या आयुष्याचा रंगमंच सजवण्यासाठी, जिथे अनेक पात्र त्याच्या वाट्याला येतात आणि आयुष्याच्या अखेरीस भरतवाक्य झालं की पडदा पुन्हा पडतो. आठवतो तो फक्त नट, त्याने रंगवलेल्या प्रयोगासाठी.